शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. तर मित्रांनो आज अ, चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. एच एफ गाई आहेत मित्रांनो आणि या बाजारामध्ये तुम्हाला गावरान गाई, खिल्लार गाई आणि एच एफ गाई, जर जास्त करून एच एफ गाई या ठिकाणी मिळतात मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायला यायचं असेल तर शनिवारी हा बाजार भरतो. अ, गाई चांगल्या असतात, गॅरंटीच्या असतात आणि संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही शनिवारच्या दिवशी या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. बाजार चांगला आहे. या बाजारामध्ये बैलांचा बाजार सर्वात मोठा बाजार भरतो मित्रांनो. म्हशी पण भेटतात, गाई पण भेटतात आणि ब शेळ्या पण भेटतात. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं खरेदी विक्री करायची असेल तर तुम्ही या बाजाराला व्हिजिट करू शकता. तर बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की चाळीसगावचा गाय बाजार दाखवा, तर आज बाजार दाखवतोय मित्रांनो. तर चला मग आजचा सुरुवात करूया आपण बाजाराला. नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
बरं, किती गाय आहेत आज तुमच्याकडे?
गाय आता पाच आहे, घरी चार एका नऊ गाय होत्या,
बरं, नऊ गाय होतात. आता तुमच्याकडे आता हल्ली पाच आहेत.
आता पाच आहे.
बरं, दोन जनलेले आहेत आणि तीन गाभण आहेत, तीन तोलावर आहेत.
हो, दोन जणलेले आहे, तीन तोलावर आहे का.
बरं, तर अं, कसा आहे बाजार चाळीसगावचा?
बाजार आता बरा आहे सध्या, दुधाला भाव चांगले आहे, त्याच्यामुळे बाजार बरा आहे.
बरं, असं आहे. बरं, तर अं, हो, उठणं बटणं याच्यावर आहे, कारण की साईड बिझनेस म्हटल्यानंतर शेतकऱ्याचा हाच आहे, अं, शेळ्या किंवा गाई म्हशी त्याच्यावर दूध व्यवसायामध्ये ते करू शकतात.
थोडं शेतकऱ्यांचे नुकसान झाले, पण याच्यावरच आता उठणं बटणं आहे. हा दहा दिवसात काही ना काही बरोबर. हाच गाई म्हशी एवढंच आहे.
तर अं, कशा कशा भावाने दिल्या आपण आता जाणून घेऊ मित्रांनो. बघू शकता ये नंबर.
आता चालू मार्केट भरलंय, आता दहा स्टार्टिंग सुरुवात आहे, दहा अकरा नंतर बाजार सुरुवात होईल.
बरं, चालू स्टार्टिंग आहे बारीक आता. हां, सुरुवात होईल.
आता गिऱ्हाईक जसं जसं आलं तसं तसं कळेल.
बरं, तर अं, एक नंबरची गायची काय सांगणार तुम्ही?
एक नंबरची काय आता म्हणजे डायरेक्ट कुठल्याही शेतकऱ्याला तर रिजनेबल किंमत एक लाख पंचावन्न हजार रुपये जाईल, पंचावन्न हजार रुपये.
किती? पंचावन्न हजार. बरं, किती वेळ येतात जनली आता ही?
ती दुसऱ्यामध्ये किंवा तिसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये जनलेली. बरं, दुधाची काय कॅपॅसिटीची?
दुधाची आता कालच जणली होती, चिकच आहे तिला चार साडेचार पाच लिटर एका टायमाला चिक आहे.
चिकच आहे. बरं, तरी साधारण किती देईल ती दूध अंदाज?
तरी साधारण सात ते साडेआठ लिटर पर्यंत दूध द्यायला आठ
सात साडेसात आठ लिटरपर्यंत तिचं दूध जाणार आहे मित्रांनो.
द्यायचं.
बघू शकता गाईची क्वालिटी चांगली आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण गाय दाखवलेली. हे वासरू तिचं आहे, तर आपण बघू शकता. ही दोन नंबरची
ही दोन नंबरची जनली आठ दहा दिवसाची, तिलाही पाच पाच लिटर दूध आता चालू हल्ली आहे.
आठ दहा दिवसात. बरं, पाच पाच लिटर आहे हल्ली. तर बघू शकता मित्रांनो, पाच पाच लिटर देते. ही कितव्यात जनली ही पण?
ही तिसऱ्यामध्ये,
ही तिसऱ्यामध्ये जनलेली मित्रांनो. हिची काय सांगायला किंमत मग?
तिची पंचायतला देऊन टाकायची पाहिजे.
पंचेचाळीसला देऊन टाकायची. बरं, समोर जर गिरायक आला तर कमी जास्त शंभर टक्के होऊन जातं.
हजार दोन इकडे तिकडे होते बस, जास्त.
बरं, ही गाभण आहे का?
हो, या तीन गाभण
बरं, ही किती दिवस घेईल जणायला ही?
हे जवळजवळ आठ ते दहा दिवस घेईल. ती काय सारखंच घेतील आठ दहा.
आठ. बरं, आठ आठ दहा दिवस घेतील ती गाया. बरं, कितव्यात जाणेल आता ही?
ही दुसऱ्यामध्ये.
ही दुसऱ्यामध्ये जाणेल.
हो, दुसऱ्या दुसऱ्या ही पहिल्यामध्ये.
बरं, ती पण दुसऱ्यामध्ये, ती एक पहिल्यामध्ये. बरं, क- काय किंमत सांगायला हिची?
ही फायनल पासष्टला द्यायची.
सा फायनल पासष्टला. दुधाची काय कॅपॅसिटी राहील हिची?
दूध नऊ ते दहा लिटर एका टायमाला.
नऊ ते दहा लिटर एका टायमाला राहील. बरं, ही पण दुसऱ्या वेतात आहे.
हो, दुसरा ही पण पासष्टला द्यायची ना.
हां, हिची काय सांगायला किंमत? पासष्टला फायनल द्यायची. हिचं पण दूध तेवढंच राहील.
हो, तेवढंच.
बरं, तर दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये जाणार आहेत मित्रांनो. बघू शकता आपण, गायींची क्वालिटी चांगली. तर आपण मागून पुढून तुम्हाला संपूर्ण गाय दाखवतो. पासष्टमध्ये फायनल सांगतायत, त्याच्यात बी व्यवहारात कमी जास्त ते करून घेणार आहेत मित्रांनो. तर गाई छान आहेत. ही इकडची एक नंबरची
एक नंबरची पहिल्यामध्ये
पहिल्यामध्ये पहिला आडवी मित्रांनो, बघू शकता. सात लिटर दूध देईन, सात ते आठ लिटर दूध देणार आहे.
सात ते आठ लिटर.
आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता आपण. गाय म्हणजे गाय, गायींची क्वालिटी जी आहे ती एक नंबर टॉपची क्वालिटी मित्रांनो, आणि दुधाची संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर आपण बघू शकता. तर तुम्ही गायींची काय गॅरंटी देता शेतकऱ्यांना?
मायांग मुकासड गायीने लात मारली त्या गोष्टी जबाबदार आम्ही राहू.
बरं,
जो शेतकरी एवढे मुठभर पैसे देतो त्याला लाता मारणार कसं काय चालणार, असा विषय.
बरोबर. हां हा, मग शेतकरी पण तेच म्हणतो की आम्हाला कोणीतरी काही गॅरंटी दिली तरच आपण.
तीन गोष्टीच आपण बांधलेलो राहतो. अर्धा लिटर दूध कमी राहिलं तर गॅरंटी दिली, आपण गॅरंटी देतो, माल उधार देतो.
बरं, ओळख राहिली तर उधार पण देतात.
जेव्हा तुमचे उधार पाधार ओळख राहतो, उधार शंभर टक्के देतो.
बरं, तुम बरं बरं.
आणि उधार दिल्याशिवाय लोकांना खरं पटत नाही असं आहे.
हां, गाव कोणतं तुमचं?
वरखडा हिंगणबाऱ्याजवळ सात किलोमीटर.
वरखेड. बरं, तर तुमचं नाव आणि नंबर सांगा सर.
चेतन कोमल सिंग महाले माझं नाव आहे. नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस अकरा दहा बावीस, चेतन महाले म्हणून.
बरं, तर मित्रांनो हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल.
हो,
जर तुम्हाला गाई कुठलीही गाई आवडत असेल तर त्यांना तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता दर बुधवारी.
कधी दर बुधवारी माल उतरतो, कधीही माल राहतो.
जर समजून घ्या आडे दिवस कोणी शेतकऱ्यांनी फोन केला तर तुमच्याकडे माल असतो, तुम्ही केव्हा पण त्याला उपलब्ध करून देणार आहेत गाई.
हो, तरी माल राहतो, राहतो माल.
तर मित्रांनो, गायींची क्वालिटी चांगली आणि संपूर्ण गॅरंटी असलेल्या या गायी आहेत आणि पूर्ण गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जर तुमची ओळख असेल तर दोन चार हजार ते उधार पाधार पण राहतात. तर नक्की त्यांना संपर्क साधून तुम्ही या गायी खरेदी करू शकतात. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नम नंबर पण दिलेला आहे, गावाचं नाव पण सांगितलेलं आहे आणि नाव पण सांगितलेलं आहे मित्रांनो. तर नक्की त्यांना संपर्क साधून आपण गाई खरेदी करूया. या बाजाराला भरपूर गायी असतात मित्रांनो, तुम्ही बघू शकता. टोटल गाई तुम्हाला दाखवलेल्या आहेत मी, म्हणजे बाहेरून दाखवतोय कारण की आपल्याला आता बैलांचा व्हिडिओ पण काढायचा असल्यामुळे वेळ पुरत नाही. तर आपण ज्यांच्याकडे चांगल्या टॉपच्या गायी होत्या त्या आपण दाखवलेल्या आहेत. तर आपण बघू शकता बाजार कसा भरतो, तर बाजार चांगला भरलेला आहे.